घोडबंदर येथील गायमुख घाट रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या ठिकाणी गेल्या 6 महिन्यात 15 ते 16 जणांना जीव गमवावा लागला असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गेले 9 वर्षांपासून या रस्त्याची अशीच परिस्थिती आहे. येत्या दिवसात खड्डे बुजवा, अन्यथा अधिकाऱ्यांना खड्ड्यात गाडू, असा शब्दात अविनाश जाधव यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. घोडबंदर गायमुख घाट रस्त्याची दुरवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली आहे. काही दिवसांपूर्वी या मार्गावर 22 वर्ष तरुणीला जीव गमवावा लागला होता. ठाणे शहरातील नागरिकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. त्यामुळे लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी ह्या रस्त्याचा दुरुस्ती करावी, अन्यथा अधिकाऱ्यांना याच खड्ड्यांमध्ये गाडू, असा इशारा मनसेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिला आहे.
मी आज घोडबंदर रोडचा जो घाट आहे आणि रेतीबंदर घाट परिसर आहे, त्या परिसरामध्ये आज प्रचंड खड्डे आहेत. तो मूळचा रस्ता जो आहे तो जड वाहनांचा आहे आणि तुम्ही जर कधीही त्या रोडने आलात तर जीव मुठीत घेऊन यावं लागतं आणि तिथले जे रस्ते आहेत त्या रस्त्याला मोठे मोठे खड्डे आहेत. म्हणजे त्या घाटातल्या रस्त्यानं कधी कुठला ट्रक कुठल्या ट्रकवर पलटी मारेल आणि कुठली गाडी त्या ट्रक खाली जाईल त्याचा काहीही भरोसा नाही. मागची 9 वर्ष मी वसई विरार पालघरचा मनसेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो. 9 वर्षापासून त्या रस्त्याची परिस्थिती तसेच आहे. इथले राजकीय नेते फक्त 3000 कोटी, 5000 कोटी, 10 फक्त आकडे फेकतात, बरोबर. ऍक्च्युअल तिथली परिस्थिती मागच्या 8-9 वर्षापासून तीच आहे, त्यात कुठल्याच प्रकारचा बदल झालेला नाही. अजून किती वर्ष लोकांचे जीव त्या घोडबंदरला जाणार आहेत याच्या बाबतीत आपण जर सहानुभूतीने पाहणार नसाल तर काल एक 22 वर्षाची मुलगी मेली, आणखी कोणाचा तरी जीव जाणार. आहो, एका घरातला एक माणूस जाणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का काय काय परिस्थिती त्या कुटुंबावर ओढावते. हे बघा, उद्या सकाळी 11 वाजता ते मला भेटणार आहेत. याच्यावर जर योग्य ती कारवाई नाही झाली तर या अधिकाऱ्यांना खड्ड्यात डुबवणार.